नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. गेल्या दोन दिवसांपासून फरार असलेले ते दोन लंपट शिक्षक अर्थात Vijay Pawar आणि Prashant Khatokar यांना काल मध्यरात्री बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्या. या दोघांना देखील अटक झाली आहे. गेल्या दोन दिवसांमध्ये हे दोघे जण फरार होते. सव्वीस जूनला रात्री उशिरा बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये त्या संबंधित अल्पवयीन विद्यार्थिनीनं या दोघांविरोधात लैंगिक छळाचा गुन्हा दाखल केल्यानंतर हे दोघंही फरार झाले होते. मग मात्र बीड शहरात, MAHARASHTRAत एकच खळबळ उडाली. आपल्या इथं म्हणजे कोचिंग क्लासेसमध्ये एक विद्यार्थिनी क्लास लावते आणि त्या ठिकाणी तुम्ही तिला केबिनमध्ये बोलावून बॅड टच करता, तिला मानसिक शारीरिक छळता, तिचा लैंगिक छळ करता. या प्रकरणात हे दोघंही खरं तर MAHARASHTRAसमोर उघडे पडले होते. सगळ्या बीडमधल्या कोचिंग क्लासेस, सामाजिक संघटनांनी रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी या उमाकिरण शैक्षणिक संकुलाविरोधात घोषणाबाजी केली होती आणि जर या दोघांना तात्काळ अटक झाली नाही तर येत्या सोमवारी बीड बंदची हाक देखील दिली होती. पण पोलिसांनी या दोघांनाही काल मध्यरात्री बीड तालुक्यातील मांजर सुभा या परिसरात अटक केली आणि याच दोघांना अटक झाल्यानं आता या लंपट शिक्षकांचा खेळ खल्लास झालाय. म्हणून माझं लाईव्हच आहे, लंपट शिक्षकांचा खेळ खल्लास, पवार खाटोकरला ठोकल्या बेड्या. आपल्याला आठवत असेल की एक वर्षापूर्वी म्हणजे तीस जुलै पासून ते अगदी पंचवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे तीस जुलै दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस पर्यंत सुमारे एक वर्षभर या विद्यार्थिनीला हे दोघे जण छळत होते, तिला मानसिक शारीरिक त्रास देत होते. या मुलीनं इयत्ता अकरावीला असताना नीटच्या सराव परीक्षेसाठी, या नीटच्या तयारीसाठी यांच्या उमाकिरण शैक्षणिक संकुलामध्ये क्लास लावला होता. त्या ठिकाणी तिनं नंतर बारावी नंतर देखील जॉईन करण्यास सुरुवात केली होती. तिची बारावीची देखील बॅच सुरू झाली होती. आधी अभ्यासिका अकरावीला, नंतर क्लासेस आणि मग आता बारावीचे क्लासेस. पण या एक वर्षाच्या सुमारास यामध्ये या प्रशांत खाटोकरनं पहिल्यांदा तिला छळायला सुरुवात केली. ती अभ्यासिकेच्या खाली उतरताच हा पठ्ठ्या टू व्हीलरवर असायचा, गाडीवर असायचा आणि बस माझ्या गाडीवर म्हणायचा आणि तुला सोडतो असं म्हणायचा, पण त्यावेळी तिने त्याला टाळलं. या प्रशांत खाटोकरनी नंतर ती जेव्हा क्लासमध्ये यायची तेव्हा फिजिक्स शिकवायचा. क्लास संपल्यानंतर तिला केबिनमध्ये एकटी बोलावून तिचे फोटो काढायचा, अक्षरशः तिला छळायचा, बॅड टच करायचा. हे सगळं सहन न झाल्यानं तिनं संचालक Vijay Pawar यांच्या कानावर घालायला प्रयत्न केला, पण त्या Vijay Pawarनं देखील त्याला मी त्यासाठीच ठेवलंय, मुलींना त्रास देण्यासाठीच ठेवलंय अशी भाषा केली आणि त्यानं देखील तेच केलं जे प्रशांत खाटोकरनं केलं. त्यानं देखील तिला केबिनमध्ये एकटा बोलावून बॅड टच करायला सुरुवात केली. सगळे विद्यार्थी गेल्यानंतर तिला एकटं थांबवण्यात आलं, तिचे फोटो काढले गेले आणि तिला छळण्यात आलं. आता हा सगळा त्रास ती मुकाट्यानं सहन करत होती, कारण एकतर मुळात आधीच एक मुलगी, समाज, दुसरी गोष्ट पालकांनी पोटाला चिमटा काढून आपल्याला या क्लासमध्ये पाठवलेला आहे आणि अशा वेळी एकटीने कसं लढायचं. शेवटी तिने हिंमत दाखवून आपल्या मैत्रिणीला सांगितलं, तर त्या मैत्रिणीने देखील तर ते आपले सर आहेत, त्यांचा रिस्पेक्ट करायचा असं उत्तर दिलं. मग मात्र ती मनातल्या मनात कुढत बसली. पंधरा दिवस नीट जेवली नाही, ना झोपली नाही, रात्री दचकून उठायची. शेवटी या आईवडिलांना ते कळलं, आईनं तिला विश्वासात घेतलं. शेवटी हे दोघेही पालक त्या Vijay Pawarला एकदा भेटायला गेले की अभ्यासाचा ताण वगैरे घेतलाय का आमच्या मुलीनं. त्यावेळी देखील या Vijay Pawarनं उडवाउडवीची उत्तरं दिली. मग मात्र या मुलीनी शेवटी आपली कैफियत मांडली आणि आई वडील, मुलगी हे सगळेजण बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गेले आणि त्या ठिकाणी रात्री उशिरा या दोघांविरुद्धात त्यांनी फिर्याद दिली. फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी तात्काळ या दोघांवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. पण त्याच रात्री हे दोघे लंपट, हे लिंगपिसाट शिक्षक फरार झाले. जाता जाता एका बड्डेला देखील हजेरी लावून गेले आणि गायब झाले. मग मात्र दुसऱ्या दिवशी सगळ्या शैक्षणिक संघटना असतील, आणखी बाकीच्या सामाजिक संघटना असतील, हे सगळेजण पालक रस्त्यावर उतरले. या उमाकिरण शिक्षण संकुलासोबत भोवती त्यांनी वेढा घातला, घेराव घातला, घोषणाबाजी करायला सुरुवात केली. कोणत्याही परिस्थितीत या दोन शिक्षकांना अटक झाली नाही तर येत्या दोन दिवसात आम्ही आंदोलन करू, बीड बंदची हाक देखील त्यांनी दिली. शिवाय त्याच दरम्यान आपल्याला आठवत असेल की या सगळ्या संघटनांनी मिळून, बाकीच्या शाळा आणि कोचिंग क्लासेसनी मिळून त्या दिवशी शैक्षणिक बंद देखील पुकारला होता. अनेक पालकांनी यांच्याविषयी मग दबक्या आवाजात बोलायला सुरुवात केली आणि शेवटी उद्या सोमवार बीड बंदची हाक दिली, पण त्याच आदल्या दिवशी म्हणजेच शनिवारी मध्यरात्री त्यांना बेड्या ठोकण्यात आल्या. आता हे जे दोघे आहेत हे मुळातच या दोघांनी इथून पळून जाण्याचा <laughs> प्लॅन केला होता. एक तर या दोघांनाही आता पोलीस कोठडी मिळालेली आहे, दोन दिवसांची त्यांना न्यायालयासमोर आज हाज हजर करण्यात आलं. शनिवारी रात्री दोनच्या सुमारास हा Prashant Khatokar धाराशिवला गेला होता. म्हणजे बघा, बीडमधून तो धाराशिवला पोहोचला होता आणि तिथून पुण्याच्या दिशेनं निघण्यासाठी तो मांजरसुबा मार्गे जाणार होता. ही माहिती पोलिसांना मिळाली. हा धाराशिवला होता तर Vijay Pawar हा नगरला होता आणि तो नगरहून त्याला जॉईन होणार होता आणि मग हे दोघे मांजरसुब्या मार्गे पुण्याच्या दिशेने येणार होते. म्हणजे आणखी हे पळणारच होते, फरार होणार होते. पण हीच टीप पोलिसांना मिळाली आणि शेवटी मांजरसुंबा परिसरात बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या दोघांना सापळा रचून अटक केली, त्यांच्या मुसक्या आवळल्या, बेड्या ठोकल्या आणि त्यांना न्यायालयात हजर केलं. आता दोन दिवसांची त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मुळात हे सगळं प्रकरण तर आपल्याला कळालंच. यांच्या विरोधात तीनशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलमनुसार चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्याहत्तर, तीन पाच सह कलम आठ, नऊ, दहा, बारा पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. खरं तर या Vijay Pawarचे कारनामे आपण गेल्या अनेक दिवसांमध्ये पाहिले. तुम्ही शेजारच्या विंडोमध्ये या Vijay Pawarचे कसे राजकीय लागेबांधे आहेत हे देखील आपण पाहतोय. जयंत पाटलांसोबत देखील फोटो आहेत, शरद पवारांसोबत फोटो आहेत, बजरंग बाप्पा सोनावणेंसोबत फोटो आहे, आमदार बीडचे संदीप क्षीरसागर यांच्यासोबत फोटो आहे. शिवाय हा Vijay Pawar याचे कारनामे किस्से देखील आपण गेल्या दोन दिवसांमध्ये ऐकले. त्यामध्ये बीड शहरातील पांगरी रस्त्यावर या उमा किरण नावाचं सर्वात मोठं शैक्षणिक संकुल आहे आणि या संकुलात आणि आसपास बीड शहरात काही नामांकित क्लासेस आहेत. या सर्व क्लासेस चालकांचं नेतृत्व हा प्राध्यापक Vijay Pawar करायचा. खरं तर क्लासेसच्या बाबतीत कुणी काही तक्रार करायला गेली की हा Vijay Pawar त्या पालकांशी उद्धट वागायचा, त्यांच्याशी अरेरावी करायचा आणि वेळ प्रसंगी त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासही तो मागे पुढे पाहत नसायचा.
खरं तर विजय पवारच्या विरोधात त्यामुळे कुणीच काही बोलू शकत नव्हतं, कुणी तोंड उघडू शकत नव्हतं. त्यामुळे Vijay Pawar याच्यावर कुणाचा तरी राजकीय वरदहस्त असल्याशिवाय हे सगळं तो करतोय का, तर निश्चितपणे त्याच्यावर राजकीय वरदहस्त असल्या कारणानंच तो त्याचा गैरवापर करत असल्याच्या अनेक तक्रारी अलीकडच्या काळात ऐकायला मिळत होत्या. मात्र नेत्यांच्या आजूबाजूला राहून तो आपली सगळी जी काही काळे कारनाम्यांची भूमिका होती तो झाकत होता. आपल्याला आठवत असेल, कालच बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे बंधू योगेश क्षीरसागर, जे अजित पवार अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे बीडचे शहराध्यक्ष, त्यांनी तर थेट या विजय पवारला संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड असल्याचा आरोप त्याच्यावर केला होता आणि त्याला हा रात्री त्या रात्री आमदारांच्या घरी गेला होता, त्यांचे phone call C D R check करा असं देखील योगेश क्षीरसागर यांनी म्हटलं होतं. खरं तर Vijay Pawar हा बीडच्या शिक्षण क्षेत्रातला दादा माणूस म्हणून संबोधला जात होता. आता दादा म्हणजे कोट अनकोट मधला. शहरात, बीडच्या शहरात त्याचं सर्वेश्वर मंदिर परिसर असो, आशा टॉकीज परिसर असो, उमा किरण संकुलात प्रोफेशनल, गालिब या नावाचे त्याचे कोचिंग क्लासेस आहेत. याशिवाय बार्शी रोडवर त्याचं स्वतःचं संत ज्ञानेश्वर पब्लिक स्कूल आहे. बीड शहराच्या बाहेर अनेक तालुक्यात आणि जिल्ह्यात त्यानं कोचिंग क्लासेसचं जाळं विणलेलं आहे. या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून हा पवार चार विषयांसाठी वन टाइम फी भरली तर बहात्तर हजार रुपये फी घ्यायचा. म्हणजे त्याच्याकडे आता एकूण पाच हजार विद्यार्थी क्लासला होते. विचार करा, म्हणजेच तो वर्षाकाठी एकट्या बीडमध्ये छत्तीस कोटी इतकी फी जमवत होता. आता बीड शहराच्या शिक्षण क्षेत्रात अर्थातच त्याचीच मोनोपोली होती. इंग्लिश स्कूल चालकांना देखील तो गैरकृत्यांमध्ये सहभागी करून घ्यायचा. अनेक शिक्षकांना त्यांना वेठ भिगारासारखं खरं म्हणजे राबवून घेतलंय. शिवाय शहरातल्या एखाद्या क्लास चालकानं स्वतःचे क्लास वेगळ्या ठिकाणी चालवायला सुरुवात केली तर तो त्याला त्रास द्यायचा, बळजबरीनं पार्टनरशिप त्याच्यासोबत करायचा, अशी देखील चर्चा आता काही क्लास चालकांनी दबक्या आवाजात करायला सुरुवात केली आहे. मुळातच याची दुकानदारी चालू होती. खरं तर त्याचे अनेक नेत्यांबरोबर फोटो आहेत, तसेच मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत देखील त्याचे फोटो आहेत. बीड जिल्ह्यातील प्रत्येक दौऱ्यात हा Vijay Pawar असायचा म्हणजे असायचा. एवढंच नव्हे तर त्या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी देखील त्याच्याकडे असायची. हा Vijay Pawar मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या बीडमधील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करायचा आणि मग समाजाच्या आडून आपली दुकानदारी चालवायचा. पण एकाही मराठी माणसाच्या गोरगरीब मुलाला त्यानं फी मध्ये सवलत दिली असेल तर शपथ. खरं तर स्थानिक लेवलवर त्यानं आमदार संदीप क्षीरसागर यांचा आश्रय घेतला होता असं म्हटलं जातं.
त्यांच्याही प्रत्येक कार्यक्रमाचा हा सूत्रसंचालन करायचा. आमदार क्षीरसागर यांच्या दैनंदिन कारभारात देखील त्याची लुडबुड असायची, त्यामुळं क्षीरसागर यांचे कार्यकर्ते देखील त्याच्यावर नाराज होते असं आता समजतंय. खरं तर प्राध्यापक Vijay Pawar हा पूर्ण वेळ शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून कार्यरत होता. बीडमधील शरद पवारांच्या सभेचं नियोजन असो, सूत्रसंचालन असो, त्याच्याकडे असायचं. त्यामुळे बीडमध्ये राष्ट्रवादीचे मोठे पदाधिकारी आले की तो त्यांच्या गाडीत बसायचा. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार बजरंग बाप्पा सोनावणे यांच्यासोबतचे अनेक फोटो आज समाज माध्यमांवर व्हायरल झाल्याचं आपण सगळ्यांनीच पाहिलंय. Vijay Pawar याचे अलीकडचे दोन वर्षात बीडमध्ये प्रचंड प्रस्थ वाढलं होतं. का तर मोनोपोली होती शिक्षण क्षेत्रामध्ये, दादा माणूस. त्यांना काही सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देखील धमकावून त्यांच्याकडे खंडणी मागण्याचे देखील प्रकार केल्याच्या तक्रारी आता अधिकारी आणि कर्मचारी दबक्या आवाजात देत आहेत. त्याच्या इंग्लिश स्कूलमध्ये देखील काही गैरप्रकार घडल्याची आता माहिती समोर येते. प्राध्यापक Vijay Pawar याच्याबद्दल, त्याच्या क्लासबाबत कुणीच काही चांगलं बोलत नाहीये. त्याच्या अखत्यारीत असलेल्या अनेक इंग्लिश स्कूलमध्ये काही महिला शिक्षकांनी देखील त्याच्या विरोधात यापूर्वी तक्रारी केल्या होत्या. मात्र राजकीय वरदहस्त असल्यानं त्याला कुणीच काही करत नव्हतं, त्यामुळे त्याला त्रास <clears throat> महिला शिक्षिका <clears throat> आणि काही विद्यार्थ्यांनी निमूटपणे <clears throat> सहन करणं एवढंच फक्त त्यांच्या हाती होतं. कोणी तक्रार करायला गेलं तर तो त्यांना जास्त त्रास देत असे. एकूणच काय, या महिला आणि मुलींसोबत Vijay Pawar याच्या किंवा इतर क्लासमधून काही गैरप्रकार घडले असतील तर आता मुलींनी देखील तक्रारी द्यायला पुढे यायला पाहिजे असं आवाहन आता शिवाजीनगर पोलिसांनी देखील केलेलं आहे. खरं तर ज्या हे दरम्यान हे जे काही गैरकृत्य घडले घडलेलं आहे या अल्पवयीन मुलीसोबत, त्या ठिकाणचे तेरा जून च्या आधीपासूनचे सीसीटीव्ही बंद असल्याची माहिती मिळतीये. त्यामुळं आता या प्रकरणात काही लपवाछपवी करण्याच्या काही गोष्टी तर घडणार नाहीत ना, याकडे देखील आता पोलिसांनी लक्ष देणं गरजेचं आहे. एकूणच काय तर या संपूर्ण प्रकारामध्ये आतापर्यंत जे काय आपण पाहतोय या दरम्यान या आता Vijay Pawar आणि Prashant Khatokar यांच्या मुसक्या तर आवळल्या, यांना अटक तर झाली, पण आता यांच्यावर कोणतंही पुन्हा एकदा दबाव म्हणून दबाव तंत्र म्हणून यांनी वापरू नये. यांनी पोलिसांवर जर राजकीय वरद असतं किंवा राजकीय दबाव आला तर मात्र या दोघांना सही सलामत सुटणार येण्यासारखं आहे, तसं होता कामा नये. उलट यांची पोलीस कोठडी आणखी वाढवली गेली पाहिजे आणि यांच्या विरोधात जेवढ्या काही तक्रारी येतील त्या तक्रारींची देखील गांभीर्याने चौकशी करून पालकांना दिलासा दिला पाहिजे. खरं तर माझं स्पष्ट मत आहे, मुलींनी थेट त्यांच्या बाबतीत जर असं काही घडलं असेल तर बिनदिक्कतपणे, बिनधास्तपणे <clears throat> न घाबरता आपल्या तक्रारी पोलिसांकडे नोंदवल्या पाहिजेत, कारण की त्यामुळेच या दोघांनी काय उद्योग केलेले आहेत हे देखील कळणार आहे. एवढी कोट्यवधींची माया आणि अल्पावधीत कशी जमा केली, तो आणखी कुणाकुणाला त्रास द्यायचा, खाजगी कोचिंग क्लासेस जर कोण दुसरा खोलत असेल तर त्यालाही तो कसा त्रास द्यायचा, या आता सगळ्यांनी खरं म्हणजे या Vijay Pawar विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. कारण की ही असे लंपट शिक्षक जर ज्या ठिकाणी सरस्वती विद्येचं ज्ञान दिलं जातं, ज्या ठिकाणी मुला मुलींना शिक्षण देऊन त्यांच्या भविष्याचा विचार घडवला जातो, अशाच ठिकाणी जर हे यांची वैयक्तिक अशी नको ते उद्योग करत असतील आणि शिक्षण क्षेत्राला काळीमा फासत असतील तर पहिल्यांदा या दोघांवर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. अर्थात पोक्सो अंतर्गत यांना जामीन मिळणं अशक्य आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की यांच्या विरोधात आणखी काही तक्रारी असतील तर त्या तक्रारदारांनी आता पुढे यायला पाहिजे. आणि जी काही पालकांनी, सामाजिक संघटनांनी, इतर संघटनांनी जी या गेल्या दोन दिवसात एकजूट दाखवली ती एकजूट कायम ठेवून या Vijay Pawarला त्याच्या गुन्ह्यांची शिक्षा होण्यासाठी खरं म्हणजे पोलीस यंत्रणेवर, सरकारवर दबाव आणला पाहिजे. आणि त्याचे जे राजकीय आका कोण आहेत त्यांची नेमकी याच्यात काय भूमिका आहे, या राजकीय आकांच्या लागेबांध्यामुळेच हे दोन दिवस फरार होते का? बर, हे एक धाराशिवला गेला, एक नगरला गेलाय, एवढ्या लांब हे दोघं कसे काय गेले? बर, तिथून आता पुण्याच्या दिशेनं पळण्याचा यांचा प्लॅन होता, मग यांना कुणी मदत केली का या दरम्यान? या सगळ्या गोष्टींची माहिती समोर येणं गरजेचं आहे. मग तो कुणासोबतचाही असो, कोणीही राजकीय नेता असो, त्याशी काय घेणं नाही. जे काही असे उद्योग करतात त्यांना शिक्षा होणं अत्यंत गरजेचं आहे. तर आणि तरच शिक्षण क्षेत्र साफ होईल. खरं तर MAHARASHTRAतल्या शिक्षण क्षेत्रात अशी खऱ्या अर्थानं साफसफाई होणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी आपली मुलं शिकतात, मुली शिकतात, भवितव्य घडवतात स्वतःचं, त्याच ठिकाणी जर हे लिंगपिसाट, लंपट यांसारखे नराधम जर असे कृत्य, गैरकृत्य करत असतील तर यांना वेळीच चाप बसला पाहिजे, यांना कठोरात कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे. म्हणून आता या लंपट शिक्षकांना अटक झाली, पण आता यापुढं त्यांच्यावर जे चार्जशीट दाखल होणं गरजेचं आहे, त्यात जास्तीत जास्त ठोस त्यांच्या विरोधातले पुरावे गोळा करणं गरजेचं आहे. हे सगळं काम पोलिसांचं आहे. पोलिसांनी खऱ्या अर्थानं सापळा रचून या दोघांना दोन दिवसात तात्काळ अटक केली, कौतुक आहे. पण आता यांना शिक्षेपर्यंत कसं पोहोचवता येईल यासाठी सगळ्या संघटनांनी, पालकांनी, बीड शहरातल्या नागरिकांनी आणि त्यासोबतच पोलिसांनी खऱ्या अर्थानं कंबर कसली पाहिजे. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बात.